महाराष्ट्रातले टॉप लेवलची पोरं खेळायला लागल्या. जे कुस्ती तज्ञ आहेत त्यांना माहिती आहे, मैदानात फिरून जे बघतात त्यांना माहिती आहे मी काय बोलतोय ते खरं का खोटं ते. समाधान पाटील लढतोय, एका पायाला निकॅप लावलेला, खवसपूरला सराव करतो, भारत भोसलेचा पट्टा आहे, आतापर्यंत दिल्लीला होता आणि त्याच्याबरोबर लढतोय तो. दोन्ही पायाला निक्या बसला, निळ्या पट्टीचा सतीश मुढे आटपाडीला सराव करतो, नामदेव बद्रेचा पट्टा आहे. अशी कुस्ती चालू आहे. इथं कुस्ती चितपट आरपारच होते,
86 गट.
मग ती चितपटीनं होते किंवा गुणावर होते, बरोबरीनं सुटत नाही इथं कुस्ती.
86चा गट चालू होतोय आता.
हा.
सचिन पाटील सोलापूर, अमोल मुंडे पाटोदा, नामदेव हरागे औरंगाबाद,
धनुष्य गरुड पिंगळी तालुका जिल्हा परभणी यांच्यातर्फे माझ्यासाठी 200 रुपयाचे नाव आलेला आहे, 300 रुपयाचे नाव आलेला आहे. मी त्यांचा आभारी आहे.
विकास पडकर खवसपूर 86, एकनाथ बेंद्रे सोलापूर, विजय कोरड.
Police department.